Sindhudurg जिल्ह्यात रात्रीपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. हवामान विभागाने सुद्धा येलो अलर्ट जो आहे तो जारी केला आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर सकाळपासून पावसाची जी आहे ती रिपरिप सुरू आहे आणि ढगाळ वातावरण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी भात जे आहे ते कापून वाळत घातलं होतं आणि या ठिकाणी बघितलं तर ते पूर्ण भिजून गेलं आहे आणि त्याचा जो दाणा आहे तो वाया जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इथे भात कापणी जी आहे ती 70% अजून बाकी आहे आणि त्यामुळे पाऊस जो आहे तो सततधार सुरू आहे आणि त्यामुळे शेतीचं नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, मला सांगा, पाऊस जो आहे तो सतत सुरू आहे, कशा प्रकारे नुकसान शेतीचं झालंय, काय सांगा?
काय आहे माहिती आहे, अवकाळी पाऊस गेले 7-8 वर्ष जर आपण पाहिलं तर या कोकणातल्या शेतकऱ्याच्या पाठी हे सुकलं कष्ट ह्या अवकाळी पावसाचं नेहमीच आहे. यावर्षी भात शेती चांगली होईल असं शेतकऱ्याला वाटलं होतं, परंतु पहिल्या स्टेजमध्ये ह्या भाताच्या केसरामध्ये जो दाणा बनतो ना, तो मुळात दाणा बनलाच नाही. 50% हे चिम किंवा पोल झालं असं कोकणामध्ये त्याला म्हटलं जातं आणि त्यात करून हा अवकाळी पाऊस गेली 8 दिवस हा अवकाळी पाऊस लागतोय आणि या पावसामुळे पूर्ण शेती ही जमीनदोस्त झालेली आहे. काही शेतकऱ्यांनी काय केलं, पाऊस लागणार म्हणून भात कापणी केली 15-20% आणि ते भात घेऊन गेले, परंतु 80-85% अजून भात शेतामध्ये आहे आणि काही जणांनी कापलंय, त्याला पाणी लागलंय आणि त्याला कोंब येतात. अशी परिस्थिती आज कोकणातल्या शेतकऱ्याची झालेली आहे. तेव्हा शासनाला विनंती आहे की आपण भरीव मदत कोकणातल्या शेतकऱ्याला मिळवून द्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे.
तुमचं कसं नुकसान झालंय, काय सांगाल? कारण गेल्या वर्षी शेती तुमची पूर्ण झाली होती, या वर्षी काय परिस्थिती?
यंदा शेती कमी झाली, पावसामुळे सत्यानाश झाला शेतीचा, वाट लागली पूर्ण पूर्ण चिम झालं. पाऊस आता कापणी झाली, सुरू झाली, कापता कापतामध्ये पाऊस आला, अर्धवट शेती टाकून जावी लागते, भात भिजून जातं, भाताची पूर्ण वाट लागते त्याला. मग पाऊस आल्यामुळे कोंब येतो पूर्ण, त्याच्यामुळे पूर्ण वाट लागलेली आहे. तरी सरकारने भरीवर आम्हाला मदत करावी एवढी विनंती आहे सरकारला.
एकूणच जर बघितलं तर शेती जे आहे ते नुकसान प्रचंड झालेलं पाहायला मिळत आहे. कोकणातला शेतकरी आहे तो या पावसामुळे हवालदिल झालेला पाहायला मिळत आहे. कारण जर बघितलं तर गेल्या वर्षी दिवाळीपूर्वी 70 ते 80% भात कापणी पूर्ण झाली होती, यंदा मात्र 30% शेती कापणी झाली आहे. त्यामुळे शेतकरी आहे तो मात्र चिंतेत सापडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. Vinayak Vanjare, Saam TV news, Sindhudurg.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.